नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा तुमचे खूप खूप स्वागत Aarav & Mumma's kitchenमध्ये. तर मंडळी, आज आपण बनवतोय पावसाळ्यात येणारी रानभाजी कंटोळीची भाजी. मागच्या वेळेससुद्धा तुम्हाला मी या भाजीचा म्हणजे व्हिडिओ शेअर केला होता, वेगळ्या पद्धतीमध्ये केलेली होती. ही सुद्धा एक वेगळी पद्धत मी इथे ट्राय केलेली आहे. एक वेगळा वाटण तयार करून ही मी भाजी बनवलेली आहे. मस्त अशी आयुर्वेदिक आणि पौष्टिक ही भाजी आहे. वर्षातून एकदाच येते, तर नक्कीच खाल्ली पाहिजे. तर इथे मी अर्धा किलो कंटोळी घेतलेली आहे. त्याला 2 ते 3 पाण्यामध्ये आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. स्वच्छ धुवून झाल्यानंतर आपण ह्यांना चिरून घेणार आहोत. तर आता कापताना आपल्याला कसं करायचं आहे, जेवढी शक्यतो पातळ होईल तेवढी आपल्याला कापून घ्यायची आहे, म्हणजे शिजायला फार वेळ लागत नाही. तर दोन्ही साईडचा पार्ट असा थोडा थोडा काढून घ्यायचा आहे, मधनं चीर पाडायची आहे आणि हे आतला पार्ट जून असलं तर ते आपल्याला काढून टाकायचं आहे. आता हे कवळं आहे म्हणून मी बिया सकटच हे कापून घेते. जेवढी पातळ होईल तेवढी आपल्याला ही कापून घ्यायची आहे. आणि आतला पार्ट समजा जून असेल तर तो आपल्याला चमच्याच्या मदतीने इझिली निघून जातं, म्हणून आपल्याला चमचा वापरायचा आहे. आता तुम्हाला मी दाखवते कशा प्रकारे मी चमच्याने ह्याचा आतला पार्ट काढून घेतलेला आहे. तर हा जो आतला पार्ट आहे तो आपल्याला अशा प्रकारे चमच्याने काढून घ्यायचा आहे. चमच्याने एकदम इझिली निघून जातं. सुरी जर की तुम्ही वापरलात तर सुरी हाताला लागण्याची शक्यता असते, म्हणून अशा प्रकारे हे काढून घ्यायचं आहे. आणि मी दाखवल्याप्रमाणे आपल्याला पातळ अशी कापून घ्यायची आहे. जेवढी पातळ कापता येईल तेवढी कापून घ्यायची आहे, म्हणजे आपल्याला शिजायला वेळ लागत नाही. तर आता संपूर्ण कंटोळी आहे ती मी अशा प्रकारे इथे कापून घेणार आहे. तर हा मधला जूनपाट आपल्याला काढून घ्यायचा आहे. तर हे बघा, अशा प्रकारे मी ही पातळ अशी कंटोळी कापून घेतलेली आहे. आता आपल्याला या भाजीसाठी छोटासा वाटण लागणार आहे, ते म्हणजे हिरव्या मिरच्या, लसूण आणि आलं. तर मिरची तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता. आणि एक छोटी वाटी मी इथे चणा डाळ आधीच भिजवून ठेवली होती, हे सुद्धा आपल्याला वाटणामध्ये घ्यायचं आहे. आणि अशा प्रकारे वाटण तयार करायचं आहे. आता भाजीच्या फोडणीकरिता इथे मी 2 मोठे चमचे तेल घेतलेलं आहे. त्यामध्ये जिरं, कढीपत्ता, हिंग घाला. त्यानंतर एक मोठा कांदा बारीक चिरून घालायचा आहे. कांदा छान गोल्डन ब्राऊन झाला की आपल्याला ह्यामध्ये मसाले घालायचे आहेत. तर यामध्ये मी घालते अर्धा चमचा हळद. मसाला मिरची तिखट असेल तर तुम्ही मसाला स्किप केला तरीही चालेल. हिरव्या वाटणातली कंटोळीची भाजी देखील छान लागते. एकदम किंचित मसाला मी यामध्ये घातलेला आहे आणि बनवून घेतलेलं मी वाटण घातलेलं आहे. आता हे वाटण आहे ते आपल्याला छान मस्त तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे. संपूर्ण मसाला आहे तो छान मिक्स करून घ्यायचा आहे.
हा वाटण परतून झाल्यानंतर आता आपण जी कापून घेतलेली कंटोळीची भाजी आहे ती यामध्ये घालणार आहोत. तर तुम्ही बघू शकता तेल सुटलेलं आहे. आता आपण यामध्ये कंटोळीची भाजी घालूयात. संपूर्ण भाजी यामध्ये घालायची आहे आणि चवीपुरतं वरून आपल्याला यामध्ये मीठ घालायचं आहे आणि लगेचच यावर आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि एक वाफ काढून घ्यायची आहे. 5 मिनिटांनी मिक्स न करता झाकण ठेवायचं आहे. 5 मिनिटांनंतर आता आपण ही भाजी मिक्स करून घेणार आहोत. वरून खालून छान मिक्स करून घ्यायची आहे. मसाला संपूर्ण भाजीला लागला पाहिजे. छान मस्त मिक्स करून झाली की आपल्याला ह्यावर झाकण ठेवायचं आहे. भाजी छान मिक्स करून झालेली आहे. आता आपण ह्यावर झाकण ठेवूया आणि झाकणावर आपल्याला ह्यावर पाणी ठेवायचं आहे. वाफेवरच आपल्याला ही भाजी शिजवायची आहे. थोडंसं पाणी ठेवायचं आहे आणि अधूनमधून आपल्याला ही भाजी चेक करत राहायचं आहे. आता आपण या भाजीवर थोडासा पाण्याचा हक्का मारणार आहोत, म्हणजे पाणी शिंपडायचं आहे थोडंसं, जेणेकरून भाजी खाली लागायला नको म्हणून. जास्त पाणी नाही एकदाच ओतायचं आहे, जस्ट असं शिंपडून घ्यायचं आहे पाणी आणि मिक्स करून घ्यायची आहे. आणि वाफेवर झाकण देऊन अधूनमधून आपल्याला चेक करत राहायचं आहे आणि छान भाजी ही शिजवून द्यायची आहे. एक 10 ते 15 मिनिटात मीडियम गॅसवर ही भाजी आहे ती छान शिजवून होते. तर तुम्ही इथे बघू शकता 10 ते 15 मिनिटांनंतर आपली भाजी छान शिजलेली आहे. आता आपण यावर वरून घालणार आहोत मस्त अशी भरभरून कोथिंबीर आणि मस्त आपली कंटोळीची भाजी तयार झालेली आहे. भाकरी चपातीसोबत तुम्ही खाऊ शकता. तर इथे मी ह्या भाजीसोबत खाण्यासाठी तांदळाची भाकरी केलेली आहे. आमची पांढरी आगरी पद्धतीची तांदळाची भाकरी आहे ही. तर मस्त अशी भाकरीसोबत खाण्यासाठी कंटोळीची पौष्टिक आणि आयुर्वेदिक पावसाळी रानभाजी तयार झालेली आहे. तर कशी वाटली नक्की सांगा.